नमस्कार, मी भीमराव लोणारे, IBMTV9 news आणि WH न्यूजमध्ये मी आपलं स्वागत करीत आहे. यावेळी मी अमरावती रोड येथील राष्ट्रसंत तुकडोजी महाराज युनिव्हर्सिटी कॅम्पस परिसरामध्ये आहे आणि कॅम्पस परिसरामध्ये आपण बघू शकता, इथे युथ काँग्रेसचं आंदोलन, नारे निदर्शने सुरू आहे. आपण बघू शकता, युथ काँग्रेसचे निदर्शन सुरू आहे. इथे बघू शकता, हे युवक काँग्रेसचे कार्यकर्ता आहेत. हे इथे निषेध करताना दिसत आहेत, जाहीर निषेध करताना दिसत आहे. शिवाजी महाराजांचा जो पुतळा पडलेला आहे, त्याचा सुद्धा जाहीर निषेध करताना दिसत आहे. एकूणच आपण बघू शकता, शिवाजी महाराजांचा जो अपमान झालेला आहे, पुतळा पडलेला आहे, त्या विरोधामध्ये हे काँग्रेसच्या, युवक काँग्रेसचे हे आंदोलन आहे. आपण बघू शकता, हा पुतळा सुद्धा आणलेला आहे. आपण बघू शकता, हा पुतळा आणलेला आहे. इथे पुतळा आणलेला आहे. युवक काँग्रेसच्या वतीने पुतळा आणलेला आहे. हा बघू शकता, अजित दादा, एकनाथ शिंदे मुख्य, बघू शकता, हा पुतळा आहे आणि हा पुतळा जाळताना जाळताना आता जाळला जात आहे इथे. हा बघू शकता आपण, एकनाथ शिंदे जे मुख्यमंत्री आहेत, अजित दादा आणि उपमुख्यमंत्री अजित दादा, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या प्रतिकात्मक हा पुतळा जाळताना इथे दिसत आहे. आपण बघू शकता, इथे हा प्रतिकात्मक पुतळा जाळताना युवक काँग्रेसचे कार्यकर्ता दिसत आहे. एकूणच शिवाजी महाराजांचा जो पुतळा पडलेला आहे, त्या विरोधामध्ये युवक काँग्रेसने इथे नारे निदर्शने केलेले आहेत. कॅम्पस इथे नारे निदर्शने केलेले आहेत. आपण बघू शकता, हा पुतळा जाळण्यात आलेला आहे आणि आपण बघू शकता, हा युवक काँग्रेसने हा पुतळा जाळलेला आहे आणि एकूणच हा विरोध युवक काँग्रेसच्या वतीने ह्या कॅम्पस परिसरामध्ये केला जात आहे.
या ठिकाणी युवक काँग्रेसच्या वतीनं निषेध करण्यात आलेला आहे. जे घटना जे घडलेली आहे शिवाजी महाराजांच्या पुतळ्याची, आपण बघू शकता, पाऊस असून सुद्धा या ठिकाणी आंदोलन करण्यात येत आहे युवक काँग्रेसच्या वतीनं. आपल्यासोबत युवक काँग्रेसचे नेते अश्विन बैसा आहे, त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया. या थोडं पावसातच आहे. हा, या एक नक्कीच आपण बघू शकता, हे जे आंदोलन करण्यात आलेलं आहे ते त्यांच्या नेतृत्वात झालं, ते अश्विन होते त्यांच्यासोबत. काय सांगाल तुम्ही, आज या ठिकाणी आंदोलन केलेलं आहे?
हे आंदोलन महाराष्ट्र प्रदेश युवक काँग्रेस तर्फे इथं करण्यात आलेलं आहे. आराध्य देव श्री छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळा राजकोट मालवण इथे पडलं, त्या विरोधात हे जे सरकार आहे हे 50% कमिशनवाली सरकार आहे. म्हणून या सरकारच्या निषेधार्थ, महायुती सरकारच्या निषेधार्थ आम्ही आज त्यांच्या इथं पुतळा फुकलेला आहे आणि या सरकारचा आम्ही निषेध करतो आणि तानाशाही चालणार नाही आणि हे कमिशन सरकारला आम्ही पाडून ठेवणारच म्हणजे ठेवणार.
काय पुतळ्यामध्ये काय भ्रष्टाचार झाला असं म्हणायचं तुम्हाला?
पुतळामध्ये भ्रष्टाचार झालेलाच आहे, कारण की जे त्यांची म्हणजे हे होतं मेन त्याच्यात कागदचे आणि ते सर्व भरून ते मूर्ती तयार केलेली आहे आणि तुम्ही पाहिलं असणार त्या मूर्तीवर निशाण आहे इथं. त्या मूर्तीवर निशाण कसं आलं? पूर्ण देशात आज मूर्ती आहे शिवाजी महाराजांची, पण कोणत्या मूर्तीवर निशाण होतं का? म्हणजे या सरकारची काय विचार होती हे आपल्याला समजू येते इथे.
नक्कीच भर पावसात जे आहे ते युवक काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी आंदोलन केलेलं आहे. अश्विन बच्चा नेतृत्वात हे आंदोलन झालेलं आहे आणि जे मालवणमध्ये जे शिवाजी महाराजांचा जो पुतळा पडण्यात आलेला आहे, छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा पडला गेलेला आहे, त्यांच्या निषेधार्थ आज नागपूरमध्ये कॅम्पस या परिसरात आंदोलन करण्यात आलं आहे. बघत राहा WS news, IBM TV9. धन्यवाद, नमस्कार.
बड़ा तो मैं बैठे रहो तुम. नहीं नहीं नहीं, हाँ गाड़ी में बैठ जाओ. करू काय?